नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन पुणे यांच्या अंतर्गत सुवर्णयुग सहकारी बँक लिमिटेड पुणेसाठीची नवीन भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख 25 फेब्रुवारी 2025 आहे. विस्तारित माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. पाहू शकता, अधिकृत जी जाहिरात आहे, पुणे नागरी सहकारी बँक्स असोसिएशन लिमिटेड पुणे महाराष्ट्र यांच्या अंतर्गत सुवर्णयुग सहकारी बँक मर्यादित पुणे या बँकेकरता लेखनिक या पदासाठी उमेदवारांची भरती करायची आहे. त्यासाठी खालील निकषांप्रमाणे पात्र असलेल्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. पदसंख्या एकूण 19 असून आवश्यक पात्रता पाहू शकता, कोणत्याही शाखेची मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आवश्यक आहे. ग्रॅज्युएशन पूर्ण असणं आवश्यक आहे. दुसरं आहे MSCIT समतुल्य प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण असणे आवश्यक आहे. इक्विलंट सर्टिफिकेट कोर्स आहे, परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. यामध्ये प्राधान्य दिलं जाईल ज्यांचे JAIIB, CAIIB, GDC NA तसेच शासन मान्यताप्राप्त इतर संस्थेची बँकिंग, सहकार, कायदेविषयक पदविका असलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. यामध्ये अनुभव असेल, पाहू शकता, अनुभव जो आहे बँका पतसंस्थेतील कामकाजाचा अनुभव असलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. वयोमर्यादा आहे किमान कमीत कमी वयवर्ष 22 ते कमाल जास्तीत जास्त वयोमर्यादा 35 वर्षापर्यंत आवश्यक आहे. 31 डिसेंबर 2024 रोजीची वय जे आहे हे ग्राह्य धरलं जाईल. परीक्षा शुल्क आहे, पाहू शकता, ऑनलाईन पद्धतीने या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करायचा आहे आणि भरती परीक्षेचं परीक्षा शुल्क आहे लेखी परीक्षेसाठीचं 708 रुपये GSTसह इन्क्लुडेड आहे. तर वरील पात्रता धारण करणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज, पूर्ण माहिती, CV व ईमेलसह पुणे नागरी सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड पुणे यांच्या अधिकृत संकेतस्थळ आहे पुणे बँक ASSO या वेबसाईटवरील गुगल फॉर्म भरून अर्जाचा तसेच जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या तारखेपासून 15 दिवसात ऑनलाईन भरावेत. त्यानंतर आलेले अथवा अर्जासोबत परीक्षा फी न पाठवणाऱ्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. लेखी परीक्षा ऑफलाईन पद्धतीने पुणे येथे घेण्यात येईल. परीक्षेचे ठिकाण, दिनांक व परीक्षेचे स्वरूप इत्यादी बाबतची माहिती पात्र उमेदवारांना ईमेलवर स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. पूर्ण जाहिरात व अर्जाचा नमुना असोसिएशनच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्जासोबत न परतावा तत्वावर पाठवायचे परीक्षा शुल्क 708 रुपये असोसिएशनच्या खालील बँक खात्यामध्ये NEFTने जमा करावे व शुल्क जमा केल्याची पावती उमेदवारांचे नाव नमूद करून अर्जासोबत जोडावी.
परीक्षा शुल्क नातेवाईकांच्या अथवा अन्य खात्यावरून पाठवली असल्यास त्यांचा तपशील अर्जामध्ये नमूद करणं आवश्यक आहे. तपशील पाहू शकता. Pune bank district urban cooperative bank association limited Pune यांचा जो ॲड्रेस आहे त्यांचा IFSC code, account number देण्यात आलेला आहे. यावर तुम्हाला परीक्षा शुल्क पाठवायचं आहे. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंक आहे, इथे पाहू शकता. हे जे अधिकृत वेबसाईट आहे या वेबसाईटवर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठीचं लिंक देण्यात आलेली आहे. इथे जाहिरात आहे डिटेलमध्ये आणि त्याचबरोबर ही लिंक आहे. या लिंकवर क्लिक करून तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करायचा आहे. पुणे नागरी सहकारी बँक असोसिएशन लिमिटेडसाठी सुवर्णयुग सहकारी बँक लिमिटेड पुणे यांच्या अंतर्गत या भरतीसाठी अशा पद्धतीने हा जो गुगल फॉर्म आहे हा भरून तुम्हाला अर्ज करायचा आहे. डिटेलमध्ये माहिती तुम्हाला अपलोड करायची आहे. तुमचा रिझ्यूम, तुमचे जे डॉक्युमेंट आहेत, फोटो हे अपलोड करायचे आहेत. त्याचबरोबर ॲप्लिकेशनसाठीचं फी जे आहे 708 रुपये GSTसह NEFTद्वारे दिलेल्या बँक खात्यामध्ये जमा करायची आहे आणि त्याची पावती इथे या पद्धतीने जोडायची आहे. पाहू शकता स्क्रीनशॉट इथे देण्यात आलेला आहे. Upload the screenshot of the exam fee, म्हणजे एक्झाम फीचा तुमचा जो स्क्रीनशॉट आहे, फोटो आहे तो इथे अपलोड करायचा आहे. अशा पद्धतीने ही जी भरती प्रक्रिया आहे पुणे बँक असोसिएशन लिमिटेडसाठीची सुवर्णयुग सहकारी बँक लिमिटेड पुणे या भरती प्रक्रियेसाठी जी लिपिक ही पदे जी आहेत लिपिक आणि त्याचबरोबर इतर जे पद आहे यासाठीचं या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. एकूण 19 जागा आहेत. इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.